चला तर मग करूया मस्त अशी गरमागरम बटाटा आणि कांदा भजी. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे बटाटे, मोठे असतील तर उत्तमच. आणि बटाट्याच्या वरची साल मी काढून घेतलेली आहे, बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि बटाटे आता कापताना मी ते सुरीच्या मदतीने कापते आहे. तर कुठलेही बटाट्याचा कटर मी घेतलेला नाही आहे, कारण बटाट्याच्या कटरने जे स्लाइस होतात ते खूप पातळ होतात आणि हाताने केलेल्या स्लाइसमध्ये थोडंसं बटाटा जाड राहतो. सो काय होतं, ते खाताना आपल्याला जो बटाट्याचा फ्लेवर यायला हवा आहे तो आपण हाताने कापलेल्या बटाट्याने येतो. त्यामुळे बटाटा कापताना हाताने छान असे पातळ स्लाइस करून घ्यायचे आहेत. जर जमत नसेल तर तुम्ही कटरचाही वापर करू शकता, तोच करतो आपण ॲक्च्युली, पण मला शक्यतो हाताने कापलेले बटाटे आवडतात. बघा तुम्ही इथे मी कटरने कापलेले आहे, बटाट्याचं कटर आहे माझ्याकडे, त्याच्याने कापले तर असे अगदी कागदासारखे स्लाइस निघतात आहेत, तर ते खाताना फार मजा येत नाही. सो बटाट्याचे फ्लेवर आपल्याला, जर बटाटा भजी खातोय आपण तर ते बटाट्याचा क्रंचीनेस आपल्याला यायला हवा आहे, म्हणून मी बटाटे असे हातानेच छान पातळ स्लाइस करून घेते. आणि बटाटे कापून झाल्यानंतर मी पाण्यामध्ये हे बुडवून ठेवते, कारण की ते काळे नको पडायला. आता वरचं कव्हर करून घेऊया आपण. बटाट्याला लावणारं जे कव्हर आहे ते करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे 1 कप बेसन, त्यात पाव चमचा मी घातलेला हळद, त्यानंतर चवीनुसार घातली आहे मीठ आणि इथे घातलेला आहे मी थोडासा ओवा. सो ओवाही छान असा हाताने कुस्करून घ्यायचा आणि तो घालून घ्यायचा. आता इथे मी घालते आहे अगदी किंचित अद्रक लसूणची पेस्ट, नक्की घालून बघा, एक छान फ्लेवर येतो आणि चवही बटाट्याच्या भजीची थोडीशी चेंज होते आणि खायला खूप सुंदर होतात, म्हणून मी थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट त्यात घालते. आता पाणी थोडं थोडं घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा चमच्यावर मी जेव्हा हे बॅटर घेतलेलं आहे तर ते पूर्णपणे गळालं नाही आहे, तर ते चमच्याला लागून आहे, धरून आहे, म्हणजेच एवढ्याच थिकनेसचं आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. आता आपल्या चकत्या आपण ह्यात घालून घेऊया. बेसनाच्या ह्या जे आपण बॅटर बनवलेलं आहे त्यात घालून घेऊया. तेल छान मी कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. आता गॅस मात्र मी मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे आणि ह्या तेलामध्ये आपण ह्या चकत्या छान बेसनामध्ये बुडून एक एक करून सोडून घेऊया. बघा छान असं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते व्यवस्थित बटाट्याच्या चकत्यांवर लागलेलं आहे. व्यवस्थित बुडून आपण हे भजी तयार करायची आहेत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि एकसारखं वरखाली करून आपण ही बटाटा भजी छान हलकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायची आहेत. खूप डार्क कलर येऊ द्यायचा नाही आहे, कारण की बेसन मग करपून जाणार आणि बटाट्याच्या भजींची चव चेंज होऊन जाईल. त्यामुळे हलका डार्क कलर आला की मग आपण ही भजी काढून घ्यायची आहे.
पटापट तयार होतात, फार वेळ लागत नाही, पण चवीला जबरदस्त लागतात. सो इथे आपली ही मस्त भजी तयार आहे. बघा तुम्ही, बटाट्याचं कवर जे वरचं आहे ते सुंदर असं कुरकुरीत आणि फुगलेलंही आहे. छान आपली बटाटा भजी छान टम्म फुगलेली आहेत. तर ह्या पावसाळ्यात ही भजी गरमागरम तयार करा आणि मस्त असं पावसाळ्याचा मजा घ्या. अजूनही आपण थोडीशी भजी घालून घेऊया. छान अशी डीप करायचे आहे मिश्रणामध्ये, व्यवस्थित ते कवर म्हणजे बटाट्याला ते बॅटर लागायला हवं आहे. सो छान इथं ही आपली बटाट्याची भजी तयार आहेत. मस्त रंग आलेला आहे, कुरकुरीतही झालेली आहेत. गरमागरम खाल्ली तर अजूनच मजा येते. सो आपली बटाटा भजी तयार आहेत. आता आपण कांदा भजीची तयारी करूया. सो इथे मी 7 ते 8 कांदे घेतलेले आहेत. वरची साल काढून घेतली, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मात्र इथे मी कांदा हाताने नाही चिरत आहे, तर मी इथे त्या बटाटा भजीचे जे कटर आहे ते वापरलेलं आहे. कारण कांदा भजी करताना कांद्याचे जे स्लाईस आहेत ते खूप पातळ असायला हवेत, कारण की भजी छान कुरकुरीत होतात. सो त्यामुळे मी ते हाताने कापत नाही, कारण की हाताने फारसं आपण पातळ कापलं जाणार नाही. बघाल तुम्ही, ह्या कटरने कापल्यामुळे कांद्याचे स्लाईस किती पातळ कापले गेले आहेत. सो इथे मी त्याचा वापर करते कांदा भजी करताना. आणि छान असे आपले हे स्लाईस करून झालेले आहेत. मस्त असा पातळ कांदा कापला गेलेला आहे. आता आपण घेऊया 5 ते 6 हिरव्या मिरच्या. त्याचेही छान 4 भाग करून घेऊन मस्त असं बारीक ह्या हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. सो इथे हिरव्या मिरच्याही छान चिरून झालेल्या आहेत, त्याही मी ह्या भजी कांद्यामध्ये घालून घेते. त्यानंतर इथे घेतलेले आहे मी 1.5 चमचा धणे. धणे आपण ह्या खलबत्त्यामध्ये छान कुटून घ्यायचे आहेत. मस्त असे जाडे भरडे मी हे धणे इथं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. सो त्याचा फ्लेवर आहे ना खूप छान येतो कांदा भजीमध्ये, त्यामुळे मी धण्याची पूड घालत नाही, तर असेच धणे खलबत्त्यामध्ये कुटून ते ह्या मिश्रणामध्ये घालते आहे. नक्की अशा पद्धतीने भजी करून बघा. चवीनुसार मीठ घालते आहे. खूप सारे मसाले कांदा भजीमध्ये बिलकुल घालायचे नाही आहेत, अगदी बेसिक थोडेसे मसाले ह्यात घालायचे, कारण की त्यानेच त्याचा फ्लेवर छान येतो. चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपण छान हे मीठ चोळून घ्यायचं आहे कांद्याला. त्यानंतर घालते आहे पाव चमचा हळद.
थोडीशी जिरापूड, जिरापूड ऑप्शनल आहे, घालायची तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. आणि आता छान मिक्स करून घ्यायचे. आता कांदा भजी करताना हाताचा वापर केला तर उत्तमच, कारण की छान असा हा मीठ आणि मसाले छान कांद्याला चोळून घ्यायचा आहे. आणि मीठ छान चोळल्यामुळे काय होणार आहे, कांद्याला पाणी सुटणार आहे आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला आपलं बेसन मिक्स करायचं आहे, कारण की वरून कुठलंही पाणी घालायचं नाही आहे. सो आता जितक्या प्रमाणात पाणी सुटलेलं आहे आणि जेवढं प्रमाण हे कांदाला लागणार आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला बेसन घालायचं आहे. तर इथे 10 ते 12 चमचे मी बेसन घातलेलं आहे. आता सुरुवातीला काय करणार, छान चोळून घेणार आहे. आणि जर मला वाटलं की अजूनही हे पातळ आहे, थोडंसं आणखीन घट्ट हवं आहे आपल्याला, तर आणखीन थोडंसं बेसन आपण वरून घालू शकतो. सो इथे मी 7 ते 8 चमचे बेसन घातलेलं आहे, मोठे चमचे भरून. आणि बघा छान असा गोळा तयार झालेला आहे. पण हा गोळा खूप घट्ट नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. तर बघा छान असं हे मिश्रण कांद्याचं तयार झालेलं आहे. तेल छान गरम केलेलं आहे आणि ह्या गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे भजी सोडायचे आहेत. तेल गरम झाल्यानंतर गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. तर भजी मीडियम फ्लेमवरतीच तळायची आहेत, खूप फास्ट गॅस नाही ठेवायचा आहे, कारण की भजी करपून जातील आणि कवर छान लागणार नाही, कडवटपणा येईल. त्यामुळे भजी तळताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि खूप स्लोही करायचा नाही आहे, कारण की जर तुम्ही स्लो गॅसवरती भजी तळण्याचा प्रयत्न केलात तर त्यामध्ये तेल खूप राहणार. सो भजी तळताना तेलाचं तापमान व्यवस्थित ठेवायचं आहे. तर इथे आपली कांदा भजी छान तयार झालेली आहेत. मस्त असा रंग आलेला आहे. एकसारखी वर खाली करून ही भजी मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायची आहेत. रंग बघा तुम्ही, एवढाच ठेवायचा आहे, खूप डार्क नाही फ्राय करायचे आहेत आणि खूप जास्त हलके पिवळे पण नाही करायचे आहेत, तर मीडियम डार्क आपल्याला दिसतील. बघा छान रंग आलेला आहे, मस्त अशी कुरकुरीतही झालेली आहेत ही भजी. नक्की ही भजीची रेसिपी ट्राय करा.
दीदी खा तू.
सो त्याची फरमाईश होती, मम्मा कांदा भजी आणि बटाटा भजी बनव, आणि ती मी बनवलेली आहे आणि तो अगदी उत्साहाने ती मस्त खिडकीमध्ये बसून मजा घेत खात आहे. सो नक्की ही रेसिपी ट्राय करा, सोपी आहे आणि अगदी तुम्हाला बाहेरच्या भजीची चव येणार इतकी सुंदर ही भजी तयार होतात. नक्की सुरू करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.